मालक झालाय नौकर आणि नौकर झालाय मालक ही जनता जागरूक नाही ना म्हणून तो तुम्हाला मस्ती आली परंतु बघा हा ही फक्त झलक आहे ही फक्त काय आहे झलक आहे आखा महाराष्ट्र असा जागा होणार आहे जय जवान जर आज भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये आवाज उठवणं म्हणजे खूप मोठं जोखमीचं काम झालंय या देशामध्ये प्रामाणिक राहायला सुद्धा संघर्ष करावा लागतो संघर्ष इथे प्रत्येक ठिकाणी प्रत्येक प्रामाणिक माणसाला कुठे ऑफर दिल्या जातात कुठे लाच दिली जाते धमकावलं जातं दादागिरी केली जाते, जाते। स्मशानभूमीसाठी हो तीन लाख अठरा हजार रुपये मंजूर होऊन आले ते खर्च पण केलेले तीन लाख रुपये अठरा हजार अठरा हजार रुपये बत्तीस हजार रुपये आलेले बत्तीस हजार रुपये दुरुस्तीला हो म्हणजे बघा ह्या गावामध्ये एकच स्मशानभूमी आहे आपण इथं आहे तिची अवस्था आपण बघतोय आणि हे पेवर ब्लॉक जे टाकले याच्यामध्ये बघा हे लय जास्तीत जास्त पन्नास साठ हजार रुपयाचं काम आहे आणि त्याच्यासाठी लाखो रुपये दरवर्षी इथं नेहमी मंजूर केले आणि म्हणजे तुम्ही स्मशानभूमी अरे कमीत कमी याची तरी जाणीव ठेवा रे स्मशानभूमी पूर्वी गावाच्या मध्यभागी असायच्या का असायच्या तर येतात जाता आपल्याला एक जाणीव असावी की आपल्या देहाची एक दिवस माती होणार आहे आणि मग ती जाणीव मनात असली की आपण पाप करणार नाही भ्रष्टाचार करणार नाही खोटं बोलणार नाही कोणाला लुबाडणार नाही अरे तुमच्यापेक्षा आहे ना स्वतःचं पोट भरायला स्वतःचा देह विकणारी बाई बरी रे कारण ती स्वतःचा देह विकती तुम्ही हरामखोरानो देश विकला देशाचा इनाम विकला हा तुम्ही सगळी नीतीमाता विकून खाल्ली अरे लाजा वाटू द्या ना जरा आणि कुठे कुठे फेडणार आहे तुम्ही हे पाप एवढा पैसा स्मशानभूमीतला एक दिवस तुम्हाला इथंच जाळावं लागणार आहे त्याची तरी जरा भान ठेवा आज हे नागरिक एवढे आणि भ्रष्ट अधिकाऱ्यांनो तुम्ही काय करताय पुढाऱ्यांना पाठीशी घालताय पुढारी अधिकाऱ्यांना पाठीशी घालताय प्रत्येक ठिकाणी तेच चाललंय त्या शर्मिष्ठा वालावलकर मॅडम आता मी मागच्या आठवड्यात त्यांची भेट घेतली तर त्यांनी त्यांचे व्यथा सांगितली मी त्या हिमतीने कारवाई करताय पण होतं काय आता अधिकारी निलंबित होतो आणि त्याच्यानंतर तो परत ड्युटीवर जातो आणि जोपर्यंत सस्पेंड आहे तो ते तोपर्यंत ते त्याला पगार पण मिळतो अर्धा पगार आणि परत नंतर ड्युटी मिळते प्रमोशन मिळतं आणि भाजप सरकारला माध्यमातून एक वॉर्निंग आहे का तुम्ही दोन हजार अठराला जो सतरा अ त्याच्यामध्ये घुसवला आहे आणि एकोणावीस या कायद्यांनी काय होतंय म्हणजे जर एखाद्या विभागाच्या अधिकाऱ्यांनी भ्रष्टाचार केला या बिचाऱ्यांनी रंगे हात रेड हँड पकडणं रेड हँड पकडणं म्हणजे माहिती आहे का तुम्हाला आपण नाही काय म्हणतो याला रेड हँड पकडलं काय होतं जेव्हा आपण ते पैशांना एक पावडर लावलेली असते आणि ते त्यांना घेतले आणि ते हात जर पाण्यात टाकले की ते लाल लालवतले आपण काय म्हणतो रेड हँड असे रेड हँड पकडलेले तुम्ही नंतर मोगाम सोडून द्या द्या आणि त्याच्यात काय त्यांच्यावर कारवाई करायला त्यांच्या प्रमुखाची परवानगी आणि तो वरिष्ठ अधिकारी त्याला पाकिट जायला तो, तो देईल का परवानगी मान्य पंतप्रधान मान्य मुख्यमंत्री साहेब मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो रे हा देश ह्या एकशे पस्तीस करोड जनतेचा आहे त्याला तुम्ही फक्त प्रतिनिधी म्हणून तुम्हाला तिथे बसवलंय तुम्ही इथं तुम्हाला निसतं त्या पावड्यानी पैसा